नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये स्ट्रीट फूड या सिरीजमध्ये आता आपण जो पदार्थ बघणार आहे ते गोकाक स्पेशल मैसूर अवलक्की. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागत आहेत ते मी तुम्हाला दाखवते. गोकाक स्पेशल मैसूर अवलक्की बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जाड पोहे लागणार आहेत. त्याचबरोबर ही फोडणी करून घेतलेली जिरे आहे, तेल आहे, जिरे आहे आणि हिंग आहे. ही फोडणी करून घेतले कारण ही फोडणी गार व्हायला लागते. त्याचबरोबर मिरची मोठी मोठी ठेचून घेतलेली आहे. हे आहे लिंबाचा रस, त्याचबरोबर नारळ पाणी, साखर आणि सेंदव मीठ. वरून घालण्यासाठी आपल्याला बारीक शेव लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम एका बाउलमध्ये जाड पोहे घ्यायचे आहेत. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर जी आपण फोडणी तयार करून ठेवलेली ती घालायची आहे. जिरे, हिंग आणि तेल. मात्र ही फोडणी गार घालायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये तुम्ही लिंबूचा रस, साखर आणि मोठी वाटलेली मिरची. हे मात्र मजा आहे की ही टेस्ट करत करतच तुम्हाला हे कॉम्बिनेशन बघायला लागतं. हे पोहे थोडे आंबट, गोडसर आणि तिखट असे लागावे लागतात. आता मात्र जेव्हा नारळाचं पाणी वापरायचं आहे त्यावेळी हे पोहे ना थोडं थोडं हाताला घेऊनच नारळाचं पाणी, कारण हे आपल्याला मऊ नाही करायचे, थोडे कठीण राहायला लागतात. खरं नारळाच्या पाण्याची गोडसर टेस्ट त्याला यावे लागते. आता सगळ्यात शेवटी आपण ह्यात सेंदव मीठ घालणार आहे. सगळ्या गोष्टी मात्र तुम्ही चव बघत बघतच घालायच्या आहेत. हे पोहे असे छान टेस्ट करत करत हातानेच मिक्स करत करत आपण सर्व करायचे आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करायला घेऊया. सर्व करतेवेळी छान वरून मस्त बारीक शेव घालायची आणि सर्व करायची. अतिशय टेस्टी, मस्त झटपटीत होणारे आणि मुलांना आवडणारे 5 वाजताचा खाऊ तयार होतो.